शक्तीपीठ महामार्ग सक्तीने लादण्याचा प्रयत्न केल्यास भडका उठेल. जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीने दिला. तसेच नदीकाठची पूरबाधित गावे महामार्गातून वगळावीत असे सर्व शेतकऱ्यांचे मत आहे. याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. मिरज, तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी मिरजमध्ये प्रांताधिकारी तथा भूसंपादन अधिकाऱ्यांकडे सोमवारी मोठ्या संख्येने हरकती दाखल केल्या. शेतकरी कामगार पक्ष व नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीने शेतकऱ्यांचे नेतृत्व केले. सार्वजनिक बांधकाम विभागाने सात मार्च रोजी काढलेल्या अधिसूचनेनुसार एकवीस दिवसात म्हणजे अठ्ठावीस मार्चपर्यंत लेखी स्वरूपात हरकती व आक्षेप दाखल करता येणार आहेत. त्याची सुरुवात काल सोमवारी झाली. या हरकतीमध्ये म्हटले आहे की आमच्या जगण्याचे एकमेव साधन असलेल्या बागायती जमिनीतून महामार्ग गेल्याने आम्ही उद्ध्वस्त होणार आहोत. कुटुंब वाढीमुळे आमच्या जमिनी गुंठ्यावर राहिल्या आहे. या महामार्गामुळे अनेक कुटुंबे भूमिहीन होणार आहे. आमच्या जमिनीसाठी दडपशाही केल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. निवेदन देण्यासाठी समिती समन्वयक दिगंबर कांबळे, शरद पवार, घनश्याम नलवडे, प्रवीण पाटील, भूषण गुरव, दत्तात्रय बेडगे, गजानन सावंत, विष्णू सावंत, आनंदा मोरे, वामन कदम, शिवाजी शिंदे, अमर शिंदे, रमेश कांबळे, राहुल जमदाडे, राजेंद्र जमदाडे, सनी करीम, शिवराज पाटील, राहुल खाडे, सुनील कांबळे, प्रशांत कांबळे, प्रदीप इसापुरे, निलेश पाटील आदी उपस्थित होते. दिगंबर कांबळे यांनी सांगितले की जमिनीसाठी गुणांक एक नुसार मोबदला देणार आहे आणि तो अत्यल्प आहे. या पैशातून अन्यत्र गुंठाभर जमीनही मिळणार नाही. त्यामुळे भूसंपादनात आमची हरकत आहे. खाजगी वाटाघाटीने जमिनीचे मूल्यांकन निश्चित करावे. प्रति एकरी किमान दोन कोटी रुपये मोबदला मिळावा. तसेच औद्योगिक वसाहत व महापालिका क्षेत्रात किमान चार कोटी रुपये मिळावेत आणि नदीकाठची पूर्वबाधित गावे महामार्गातून वगळावीत असे सर्व शेतकऱ्यांचे मत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.